नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा आल्याच्या नंतर एक जी सगळी हवा तयार केल्या गेलेली होती, एक जे सगळं खळबळजनक वातावरण मुद्दामूच त्याला उकळी दिलेली होती आणि ते एकदम थंड पडलेलं तुम्हाला दिसेल. मुद्दा असा आहे, धनंजय मुंडे काय आणि कितपत दोषी आहेत हे नंतर पुढे येईल. तुम्ही ज्या पद्धतीनं आरडाओरडा सुरू केलेला होता, मी तुम्हाला दोन प्रसंग आधीचे सांगतो जे प्रत्यक्ष कॅमेराच्या समोर येऊन त्यांचे नेते बोललेले आहेत म्हणून. या तरी ठिकाणी धनंजय मुंडेची पाठराखण करण्याचं कुठलंही वक्तव्य आत्ताच्या सरकारमधल्या कुठल्याही श्रेष्ठींनी केलेलं नव्हतं. त्यांच्यावरती जेव्हा ज्या पद्धतीचा संशय व्यक्त केला गेला, त्यांचा प्रत्यक्ष राजीनामा काल सादर झाला, परवा 2 दिवसापूर्वी सादर झाला. आणि इतकंच नाही, त्याही पलीकडे जाऊन मुख्यमंत्री असणाऱ्यांनी स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले की जे दोषी आढळतील मग ते मंत्री का असेना त्यांना त्याची शिक्षा होईल. जे सगळे आरडाओरडा करत होते ह्याच्या मागचे दोन मुद्दे आहेत. एक तर प्रत्यक्ष देवेंद्र फडणवीस आणि भाजपला विरोध हा जसा एक भाग आहे, तसा मराठा आणि अमराठा वाद तो तिथं सगळा समोर आलेला आहे. सगळं वातावरण ढवळून काढण्यात येत आहे. म्हणून मी तुम्हाला जुने दोन उदाहरणं सांगतो. नंबर 1, नवाब मलिक हे दोषी ठरून प्रत्यक्ष तुरुंगात गेलेले होते आणि उद्धव ठाकरे काही बोलायच्या आत त्यांचे नेते जाणते राजे शरद पवार असं म्हणले होते की त्यांना राजीनामा द्यायची काही गरज नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला संशय आहे, त्यांचं प्रत्यक्ष नाव अजूनही कुठं आलेलं नाहीये, त्यांचा राजीनामा घेण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं, तो प्रत्यक्ष राजीनामा घेतला आणि तिकडे नवाब मलिक तुरुंगात गेलेले होते तरी सुद्धा आधी शरद पवारांनी वक्तव्य केलं, तेव्हा मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे खुर्चीवर बसलेले होते. हा पूर्णपणे मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे की मंत्रिमंडळामध्ये कोण असावं किंवा कोण नसावं, किंवा एखाद्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्याच्यानंतर आपोआप सगळं मंत्रिमंडळ कोसळतं, बाकीच्या मंत्रिमंडळाला वेगळा राजीनामा द्यायची गरज नसते. हे सगळं समोर असताना तेव्हा उद्धव ठाकरेंची हिंमत पण झाली नाही नवाब मलिकांनी राजीनामा द्यावा म्हणण्याची किंवा त्याच्यावर काही बोलण्याची. हा दोन मधला फरक आहे. धनंजय मुंडे काय आणि कसे दोषी आहेत किंवा नाही ते सगळं नंतर सिद्ध होईल. राजकीय पक्षांनी सामाजिक जीवनामध्ये जे काही पथ्य पाळायचं असतं त्यानुसार यांनी त्याच्या आपल्या सहकार्याचा राजीनामा घ्यायचं धाडस दाखवलं आणि हेच प्रत्यक्ष धाडस महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेच्या पक्षातला कोणी असला असता, काँग्रेसचा कोणी असला असता तर आपण वेगळी चर्चा केली असती. ज्या शरद पवारांचे हे गुणगान करतात त्या शरद पवारांनीच सांगितलं होतं की नवाब मलिकांनी राजीनामा द्यायची काही गरज नाही, जेव्हा की ते प्रत्यक्ष तुरुंगात गेले होते. जसं अरविंद केजरीवाल स्वतः प्रत्यक्ष तुरुंगात गेले तरी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला तयार नाही.
त्यांचे मंत्री तुरुंगात गेले, ते स्वतः तुरुंगात गेले. म्हणजे शेवटी परिस्थिती अशी आली की न्यायालयाने त्यांना सह्या करण्यास नकार दिल्याच्या नंतर अपरिहार्य म्हणून त्यांना दुसऱ्याला त्या आतिशी मार्लिनासारखा एक पोपट तिथं बाहुली तिथं बसवावं लागली बाहुली. ह्या डाव्या पक्षांचं, ह्या पुरोगाम्यांचं, ह्या लेब्रांडूंचं, ह्या तथाकथित विरोधी पक्षांचं पितळ इथं उघडं पडत आहे. दुसरा प्रसंग आहे, सचिन वाझेंच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरे जाहीर पत्रकार परिषदेमध्ये असं म्हणले होते की सचिन वाझे म्हणजे काय लादेन आहे का? मग नंतर काय झालं सचिन वाझेचं मी सांगायची गरज नाही. ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते असताना सगळ्या सरकारला धारेवर पकडलं, सचिन वाझेच्या प्रकरणामध्ये तर इतकं सगळा गोंधळ होऊन बसला, तो तर तुरुंगात गेला, तिथं जाऊ द्या गोष्ट काय व्हायची ती. या सगळ्यातून सरकारची सगळी मानसिकता समोर आली, अडचणी समोर आल्या, नंतर दोन्ही पक्ष फुटले आणि नंतर सत्तांतर झालं. त्याच्यावरती विधानसभेच्या निवडणुकीत सर्वसामान्य जनतेनं शिक्कामोर्तब करून सिद्ध केलं की हे तेव्हाचे सत्ताधारी महाविकास आघाडीवाले कसे आणि काय चूक होते. आणि हे लोक आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागायलाच पाहिजे, त्याच्यात काही वादच नाही. पण तेव्हा ते करत असताना तुम्ही काय स्वतः प्रत्यक्ष अशा परिस्थितीमध्ये कृती केलेली ते बघा ना, ते काही जुना काळ सांगत नाहीये मी, आत्ताच्या काळातलं हे उदाहरण मी सांगतो आहे. आत्ताच मागच्याच ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये नवाब मलिकचं प्रकरण जे घडलेलं होतं आणि त्याच्यानंतर सचिन वाझे सरकारमध्ये असताना काय आणि कशा पद्धतीने वागले गेलेत, आणि इथे दोन्ही प्रकरणामध्ये प्रत्यक्ष ते जे सगळे आरोपी आहेत त्यांनाही पकडलं गेलेलं आहे, त्यांच्यावरही खटला तातडीनं चालू आहे. आणि दुसरं हे जे प्रकरण आहे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेलेला आहे. माणिक कोकाटेंच्या बाबतीमध्ये सुद्धा हे स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी सांगितले की न्यायालयात प्रकरण आहे, जसं न्यायालय निर्देश देईल किंवा सांगेल त्याप्रमाणे त्यांचा राजीनामा घेतला जाईल, ते दोषी असतील तर. ही अशी स्पष्ट भूमिका तेव्हा उद्धव ठाकरेंनी घेतली होती का? किंवा दोषी काय तुरुंगात गेले होते ना नवाब मलिक, अजून काय तुम्हाला पुरावा पाहिजे होता? नवाब मलिक तुरुंगात गेल्याच्या नंतर तुम्ही त्यांचा राजीनामा तातडीनं का नाही घेतला किंवा त्यांना बरखास्त का नाही केलं? ते करू शकतात ना मुख्यमंत्री, तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे पूर्णपणे. किंवा सचिन वाझेच्या प्रकरणात सुद्धा तुम्ही बिनधास्त सांगता पत्रकार परिषदेमध्ये सचिन वाझे म्हणजे काय लादेन का म्हणून. चतुरपणे राजकीय नेता म्हणून तुम्ही किमान एवढं तर म्हणू शकत होते की चौकशी चालू आहे, चौकशी आम्ही करतो आहोत आणि नंतर जे पुढे होईल ते मांडू. महाविकास आघाडीचा निर्लज्जपणा, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचे नेते जेव्हा आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या संदर्भात बोलत होते, आणि म्हणून मी म्हणतो की आता राजीनामा आला आणि यांची त्या विषयातली दातखिळीच बसली. त्यावरची उसंतवाणी. शेवटी मुंडेंचा राजीनामा आला, हल्ला शांत झाला आरोपांचा, जुनेच हिशोब राजकीय खेळ सारा ताळमेळ गोंधळाचा.
जातीची तयाला फोडणी खमंग हिशोबाचे रंग उधळले. गाठला तुरुंग नवाबाने जेव्हा राजीनामा तेव्हा घेतला का? तेच वर तोंड करुनिया आज सोडूनिया लाज बोलताती. आरोपीला व्हावी कडकती शिक्षा कठोर परीक्षा देवेंद्राची. कांत झाले योग्य आला राजीनामा नैतिक महिमा अबाधित, नैतिक महिमा अबाधित. कुठलाही मंत्री असो, कुठलाही उच्चपदस्थ अधिकारी असो, जेव्हा त्यांच्यावरती संशय अशा पद्धतीचे आणि तेही गंभीर असे नोंदवले जातात, या अशा वेळी त्यांचा राजीनामा घेणे केव्हाही उचित, त्यांना पदापासून दूर सारणे, त्याची कठोर चौकशी करणे आणि ते सगळी प्रकरणं धसास लावणे. खरं तर विशेषतः राजकीय नेत्यांच्या बाबतीतली प्रकरणं ही तातडीनं धसास लावली पाहिजेत. जास्त काळ संशय ठेवणं आपल्या एकूण निकोप अशा लोकशाहीच्या वाढीसाठी म्हणून काही फायदेशीर नाही, उलट तोटा आहे त्याचा. या सरकारने हा राजीनामा घेऊन आपण कशा पद्धतीनं पावलं उचलतोय हे दाखवलेलं आहे. याच्याबद्दल एक म्हणजे काय म्हणता येईल त्याला समाधानाची बाब अशी आहे की निदान योग्य पावलं सरकारने उचललेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकीय पक्षांनी हे लक्षात ठेवावं, अशा पद्धतीचे दलाल जर तुम्ही जवळ करणार असाल तर बीडमधल्या राजकारणाचा जो जसा विचका झाला तो सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या राजकारणाचा होण्या वाचून थांबणार नाही. तुम्हाला चांगले कार्यकर्ते पुढे आणावे लागतील, त्या कार्यकर्त्यातून तुमचे नेते घडवावे लागतील. तुम्ही जर अशा दलालांच्या जीवावरती जगणारे नेते मोठे करणार असाल, त्यांना पाठबळ देणार असाल तर तुमच्या एकूण दूरगामी राजकारणाचा पचका होण्यास उशीर लागणार नाही. बघूयात, केवळ भाजपच नव्हे, राष्ट्रवादी नव्हे, सगळेच राजकीय पक्ष या प्रकरणातून काय शहाणपण शिकतात. इथेच थांबूयात. धन्यवाद.